ऐसा चाहिए. अभी देखो, ये जो है ये सिंगल पत्ती हो रहा है, तो अभी जैसे इसको खाद मिलेगा तो थोड़ा सा उपचार ज़्यादा होएगा उसका. मैं आया था ना जब प्लॉट पे विजिट करने के लिए, तो छोटा था.
उस वक्त मंथ, एक मंथ पूरा हो गया था.
उसके तो छोटा था वो.
हाँ.
लेकिन वो फार्मर जो वो बोला था कि ये ग्रोथ लेगा.
नहीं, वो खुश थे.
उसका कोई प्रॉब्लम
वो खुश थे कि आया बहुत अच्छा. ये सुनने को मिला था.
जर्मिनेशन तो कहीं पर भी खाली जगह नहीं दिख.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं.
वो जो वाटर जो है उसका जो यहाँ पे जो हुआ है ना, ये वाटर ज्यादा होने की वजह से
जर्मिनेशन अच्छा हुआ
वाटर, हाँ, बस.
हो गया है.
हाँ.
लेकिन बाकी जगह पे आप देख लो, प्रॉपरली जर्मिनेशन प्रॉपरली हुआ है, कोई वांदा नहीं.
यूनिफॉर्मली हुआ है.
फिर भी मैंने जो पॉइंट बताया ना आपको, वो आगे फॉरवर्ड कर दो, उस पर अच्छा रहेगा, अपने को भी दिक्कत नहीं आएगी. तो दूसरा कुठे चला.
यहाँ पर एक दूसरा कहीं पर यहाँ से ही ऐसे ही सामने जाना है क्या?
अभी अभी वापस अपने को उस तरफ जाने का.
चलेगा.
यहाँ से चलो.
अभी खत्म हो गया यहाँ पे. ये एक प्लॉट देखने का और अपने अपने रूट की तरफ से निकलने का.
हाँ, ये वाला एक ही है.
चलेगा. तो ऐसे ही जाना है?
हाँ, ऐसे ही चलो. तर आज आपण आलेलो आहोत खरं तर रवीच्या प्लॉटवर. मी नेहमी सांगते की आपलं तेवढी बाजू कमी आहे की आपल्याकडे आपल्या क्षेत्रात पाणी नाही आहे. रवीने मात्र हे झिंकचं जे बियाणं आहे, गहू बियाण्याचं वाण, ते घेतलेलं आहे आणि पेरणी अतिशय छान प्रकारे झालेली आहे. आणि त्याची जी टीम आहे त्यांनी आज व्हिजिट केली, खूप कौतुकास्पद वाटलेलं आहे खरं तर. आणि शेतकऱ्यांना सर्व प्रूफसहित मला प्रूव्ह करता येते, ते महत्त्वाचे. सरांचे खरंच धन्यवाद की वेळोवेळी फॉलोअप घेणं आणि शेतकऱ्यांच्या शंकाच काढून टाकणं, शंकाच ठेवलेल्या नाही त्यांनी. अतिशय उत्कृष्ट असं उगवण क्षमता झालेली आहे. आणि मॅडम करतात व्हिजिट. ते भारी वाटलं. चला की खरंच म्हणजे नुसतं बियाणं न देऊन थांबता पूर्ण त्याचं. आणि सरांना रिक्वेस्ट केलीच होती की व्हिजिट करा, शेतकऱ्यांच्या मनाची भीती आहे ती भीतीच काढून टाका. तर आज अशी होती व्हिजिट. वाजलेले आहेत 1, पण चला सरांनी म्हटलं नाही जायचंच, मी काय येत नाही पण नाही. चला ऐसे ऐसे आओ, इधर से आओ. तर असं छोटी छोटी एक सुरुवात शेतकऱ्यांनी केलेली आहे. छान वाटते की खरंच महिलांसाठी काहीतरी काम होते बाबा.
ये क्या बता सकते हो आप?
ये तो प्याज है.
है ना?
लहसून.
लहसुन, अच्छा.
लहसुन है वो,
ओके.
ऐसी.
जो है देसी बियाना है सब.
तर मॅडम आलेले आहेत पुण्यावरून. मॅडमला बऱ्यापैकी थोडीशी मराठी बोलतायत, पण बाकी सगळ्या काही भाषा समजत नाही आहेत.
ये लहसुन का क्या पीरियड है सर? मतलब 2-3 महीने?
वो मराठी महीना पता है आपको, अश्विन?
नहीं.
नहीं, अप्रैल में आएगा अभी निकालने को.
निकालने को अप्रैल में आएगा.
3 महीने कंप्लीट.
4 मंथ, 4 मंथ्स लेता है वो.
हाँ.
4 महीने का जब होगा तभी.
अच्छा, 4 महीने का साइकिल.
कोरिएंडर.
हाँ, ये तो धनिया दिख रहा है.
ये धनिया.
कुठे त्यांचा प्लॉट कुठे गावाचा?
इथे इथे खाली सुधाबाईच्या घराकडचं नाही आलो अजून आम्ही. बघा, असे शेतकरी घाबरलेले असतात, पण त्यांच्या मनातली भिंती आपण काढतोय की कुठलीही शंका न बाळगता मस्तपैकी गव्हाचं बियाणं आलेलं आहे. तर चला, असं मस्त की रण रण तर ऊन झाले आणि सरांनी मला आणलं, चला म्हणजे चला. म्हटलं चला बाबा. आणि सरांना माहीत होते बरं का प्लॉट, पण चला माझी एक व्हिजिट झाली. मी नव्हती आली, मी फक्त महिलांना फोन करूनच माहिती घेत होती की प्लॉट कसा आहे, कसं वाटते बियाणं, उगवण क्षमता कशी झाली, ही माहिती मात्र मी फोनवरच घेत होती. आत्ता आज सरांमुळं मला माझी व्हिजिट झाली. तर हे पण असं डोंगर दऱ्यातून उतरतोय, पण ठीक आहे, चला, it's okay. तर आजचा असा काल सगळ्या मीटिंग झाल्या, सरांनी मार्गदर्शन केलं, पण आज सरांनी लावूनच धरले की नाही, फायनलच करायचं. त्याच्यामुळे मग आज पुन्हा सर आले. तर आज बघूया. प्रत्येक शेतकऱ्याला शंका असणं पण साहजिकच आहे, वादच नाही काही. पण बिचाऱ्यांचं सगळ्यांचं पीक चांगलं येऊ दे बस. फार छान पद्धतीने केली आपली सुरुवात.
कुठे खाली का अजून?
खाली. इथे आहे काकाश्रींचा गहू, छानच आहे.